लाडक्या बहिणींना वाढीव हप्त्याची अपेक्षा असतानाच अनेक ठिकाणी अर्ज नामंजूर होत आहेत. पुणे जिल्ह्यात तब्बल दहा हजार अर्ज अपात्र ठरले आहेत. तर पूर्ण माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, तर तुम्हाला माहिती मिळून जाईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामुळे राज्यभरात किती लाडक्या बहिणी अपात्र ठरणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. याला नेमकी काय कारणे आहेत, लाडकी बहिणीचे निकष बदलल्यात का, याची चर्चा जोरदार सुरू आहे. याला नेमकी काय कारणे आहेत हे आपण समजून घेऊया. पुण्यात दहा हजार लाडक्या बहिणी अपात्र. अपात्रतेच्या यादीत तुमचंही नाव आहे का? नवे निकष लाडकी बहिणीला जाचक ठरतायत. विधानसभेत महायुतीला बहुमत मिळालं, त्यामध्ये लाडक्या बहिणींचा वाटा मोठा आहे. दर महिना पंधराशे रुपये लाभार्थी महिलेला दिले जातात. आता त्यामध्ये सहाशे रुपयाची वाढ करण्याचं आश्वासन महायुती सरकारने निवडणुकीत दिलं होतं. सुमारे दोन कोटीच्या घरात पात्र लाभार्थींच्या खात्यात जमा झाले आहेत पैसे आतापर्यंत. मात्र आता अनेक लाडक्या बहिणींची नाराजी समोर येते. पुणे जिल्ह्यात आतापर्यंत तब्बल दहा हजार अर्ज अपात्र ठरले आहेत. लाडक्या बहिणींचे महिला व बाल कल्याण विभागाने लाडक्या बहिणींच्या संदर्भात काय माहिती दिली आहे ते आपण जाणून घेऊया. पुणे जिल्ह्यात दहा हजार महिला अपात्र आहेत. एकवीस लाख एक हजार तीनशे त्रेसष्ट अर्ज मंजूर आहेत. वीस लाख चौऱ्याऐंशी हजार अर्जदारांना योजनेचा लाभ भेटला आहे. पुण्यात अजूनही बारा हजार अर्जांची छाननी करणे बाकी आहे. हवेली तालुक्यात सर्वाधिक चार लाख एकोणीस हजार आठशे एको एकोणसाठ अर्ज आहेत. निवडणूक विधानसभा आचारसंहिता संपल्यावर लाडकी बहीण प्रलंबित अर्जाची छाननी वेगाने सुरू आहे. अपुरे कागदपत्रे, मर्यादेपेक्षा जास्त उत्पन्न, एकाच कुटुंबातील दोन महिलांना पैसे लाभ देणार असे काटेकोरपणे निकष लावल्याने लाडक्या बहिणी अपात्र ठरत आहेत. पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये अशा शहरामध्ये या जाचक अटीमुळे बेचाळीस हजार महिलांचे अर्ज नामंजूर झाले आहेत. राज्य सरकारची आर्थिक स्थिती ही नाजूक आहे. ही योजना राबवताना महायुतीची दमछाक तर होणारच आहे. लाडक्या बहिणींना नाराज न करता या योजनेची यशस्वी अंमलबजावणी कशी होणार व महायुती सरकार अंमलबजावणी ही कशी करणार याकडे सर्वांचं आता लक्ष वेधलंय. आता नवीन सरकार शपथविधी झाला आहे, कॅबिनेट मंत्री शपथविधी घेतील आणि नव्यानं सरकार सगळं सुरळीत सुरू होईल थोड्याच दिवसात. आता अजून कोणाकोणाचे अर्ज नामंजूर होणार आहेत हेही आपण जाणून घेत राहूया.
आणि ज्यांचे कोणाचे कागदपत्रे अपूर्ण आहेत त्यांचे तर अर्ज नामंजूर होत आहेत, अपात्र होत आहेत आणि जे निकषाच्या बाहेर जात आहेत अर्ज त्यांचेही अर्ज नामंजूर होत आहेत. मग आता किती लोकांना हा लाभ भेटणार आहे हे आपण अधिक जाणून घेण्यासाठी पुढील व्हिडिओ पाहूया. आणि तोपर्यंत तुम्ही तुमच्या अर्जाची छाननी चालू आहे तोपर्यंत या योजनेचा लाभ घेत राहा. तुम्ही पात्र असेल तर योजनेचा लाभ नक्की भेटणार तुम्हाला. तर चला आपण असंच नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करा आणि पुढच्या व्हिडिओची वाट पहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.